दापोली तालुक्यातील कर्दे गावाला कृषी श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार प्रदान. दिल्लीमध्ये सरपंच सचिन तोडणकर यांनी स्वीकारला पुरस्कार. दापोली तालुक्यातील कर्दे गावाला कृषी श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून शुक्रवारी दिल्ली येथे झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या प्रमुख उपस्थितीत केंद्रीय रेल्वे आणि सूचना आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव तसंच केंद्रीय नागरिक उड्डाण मंत्री किंजरापू राममोहन नायडू तसंच केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री आणि पेट्रोलियम राज्यमंत्री सुरेश गोपी यांच्या हस्ते कर्देगावचे सरपंच सचिन तोडणकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. 2024च्या सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून कृषी श्रेणीतील कर्दे गावाची निवड करण्यात आली आणि त्यामुळे दापोली तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला. कर्दे गावचे सरपंच सचिन तोडणकर यांनी पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर दिल्ली येथील इंडिया गेटमधून खास प्रतिक्रिया दिली.
बेस्ट टुरिझम विलेज म्हणून कॉम्पिटिशन आयोजित केली होती आणि त्या कॉम्पिटिशनचा आज निकाल जाहीर करण्यात आला. महाराष्ट्रातील कर्दे या गावाने त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि कर्दे गावाला आज one of the best tourism, agro tourism असा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. या पुरस्कारामुळे कर्दे, त्याचबरोबर ती रत्नागिरी जिल्हा पर्यटनाच्या नकाशावरती झळकणार आहे आणि त्याच्यामुळे कर्दे, रत्नागिरी जिल्हा, त्याचबरोबर कोकण किनारपट्टी, महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी ही पर्यटनाच्या नकाशावरती झळकणार असल्यामुळे तिथे रोजगाराच्या संधी प्राप्त होणार आहे आणि तेथील पर्यटनाला पण चालना मिळणार आहे असं मला वाटतं.
निश्चितच या बहुमानामुळे दापोली तालुक्यातील पर्यटनाला चालना मिळणार आहे. दापोली तालुक्यातील अतिशय सुंदर असं हे कर्दे गाव आणि या कर्दे गावचे सरपंच सचिन तोडणकर आणि त्यांच्या टीमने तसंच ग्रामपंचायतीतील सदस्यांनी खूप मोलाची भूमिका या कामी बजावलेली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.